रामकृष्ण हरी माऊली. नवरात्रीचा नववा दिवस हा मंगळवारी 30 सप्टेंबर 2025 या दिवशी आलेला आहे. या दिवशी दुर्गाअष्टमी आलेली आहे. तर नवरात्रचा नववा दिवस जरी असला तरी या दिवशी दुर्गाअष्टमी महागौरी पूजा असणार आहे. आजचा शुभ रंग हा गुलाबी असणार आहे. दुर्गादेवी यांच्या आठव्या रूपाचं म्हणजेच महागौरी देवीचे पूजन आपल्याला करायचे. नवरात्रीच्या आठव्या दिवशी नवरात्रीच्या आठव्या रूपाचे म्हणजेच महागौरीचे पूजन केले जाते. नवरात्रीच्या अष्टमी तिथीला महत्त्व आहे. महागौरी देवीचा रंग गोरा आहे. महागौरी देवीला आदिशक्तीचे रूपही मानले जाते. देवीला या दिवशी खोबरे, नारळ, खीर हा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नैवेद्य दाखवताना आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा. माळ कोणती घालावी? तर आज तांबडी फुलं, कमळ, जास्वंद, गुलाबाच्या फुलांची माळ आज अर्पण करायची आहे. आणि मंत्र ओम देवी महागौरी नमः, ओम देवी महागौरी नमः हा मंत्र आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर स्तुती मंत्रसुद्धा आपल्याला म्हणायचा आहे. श्वेते वृषे समारूढा श्वेतांबरधरा सुचिया महागौरी शुभद्यात महादेव प्रमोददाद या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. महागौरी देवीचा रंग हा गोरा आहे. तर कसा? मा गौरीने कठोर तपस्या केली होती, तर शंकरजी प्रसन्न झाले आणि त्यांनी गंगाजल टाकले, म्हणून देवी गौरीचा वर्ण रंग सुंदर झाले आणि त्या गोऱ्या झाल्या. पौराणिक कथेनुसार भगवान शंकरांना प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या करणाऱ्या देवी पार्वतीचे शरीर धूळ आणि मातीने झाकले गेले होते, त्यामुळे तिचा रंग काळा झाला होता. भगवान शिवाने तिच्या कठोर तपस्येने प्रसन्न होऊन तिच्या शरीराला गंगेच्या जलाने स्नान घातले, ज्यामुळे तिचा रंग गोरा झाला आणि ती महागौरी म्हणून ओळखली जाऊ लागली. महागौरीच्या नावाचा अर्थ अत्यंत तेजस्वी किंवा गोऱ्या रंगाची स्त्री असा होतो. तिच्या गोऱ्या रंगामुळे तिला हे नाव मिळाले. भाविक शुद्धता आणि समृद्धीचे प्रतीक म्हणून नारळ अर्पण करतात. महागौरी देवीच्या पूजेचे महत्त्व हे तिची कृपा प्राप्त करणे, पापातून मुक्ती मिळवणे, दुःखे दूर करणे आणि जीवनात सुख, शांती, समृद्धी आणणे आहे. ती नवदुर्गांच्या आठव्या रूपांपैकी एक आहे आणि तिची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते. देवीचे सौंदर्य, पवित्रता आणि सकारात्मक ऊर्जा वाढवणारे स्वरूप हे तिच्या महत्त्वाचे कारण आहे.
महागौरी देवी पांढरे शुभ्र वस्त्रे परिधान करते, म्हणूनच तिला श्वेतांबरधरा असेही म्हणतात. तसेच काही ठिकाणी नवरात्रीच्या अष्टमीला गुलाबी रंगाची वस्त्रे परिधान करण्यास सांगितले जाते, कारण गुलाबी रंग हा प्रेमाचे प्रतीक मानले जाते. दुर्गेचे आठवे रूप महागौरी आहे. नवरात्रीच्या आठव्या दिवशी या रूपाची पूजा केली जाते. देवी महागौरी ही पांढऱ्या रंगाची असून बैलावर स्वार होते आणि तिच्या हातात त्रिशूल आणि डमरू असतो.